महाराष्ट्राचे आराध्यदेव छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करून, आजचे कार्यक्रमचे मुख्य अतिथी आमचे सर्वांचे सन्माननीय नामदार श्री हसन मुश्रीफ साहेब, ज्यांच्यामुळे आम्ही सर्वजण इथे आले, असे आमचे मित्र डॉक्टर विश्वजित कदम, ज्यांचं आपण ते जीवन गौरव पुरस्कार म्हणून स्वागत केलं आहे, असा डॉक्टर तारा बावलकर, श्री शिवाजीराव कदमजी चान्सलर, श्री अस्मिता जगतापजी, श्री विवेक सावजी आणि कदम साहेबांची मिसेज श्रीमती विजयमाला कदमजी, इथे जे मोठी संख्यामध्ये जमलेले बंधू भगिनींनो, मी जास्त काही बोलणार नाही आहे. मी जास्त 2-3 मिनिटामध्ये मी ते इथे बोल, मला लवकर मुंबई निघावं लागेल म्हणून मी माफी मागितली होती कदम साहेबांची आणि मुश्रीफ साहेबांची. आपली पण माफी मागतो की मला मध्ये निघावं लागेल इथून. हा आत्ता मी इथे आणण्यापूर्वी ते म्युझियम मला विश्वजित कदम साहेबांना दाखवला. तो जे म्युझियम आहे ते एक कदम परिवारचे साधारणचे असाधारणताचा प्रवास आहे. हा म्युझियम एक यात्रा आहे शून्य ते शिखरची. पतंगराव कदम साहेब एक प्रेरणादायक व्यक्तित्व महत्त्व होते आणि विश्वजीतजी एक प्रेमालू व्यक्तिमत्व आहे. दोघांचेही जीवन पद्धती साधारण पर कार्य असाधारण. आता बघायचे आहे की विश्वजीतजी काय नवीन उंची गाठवता. मला नक्की खात्री आहे तुमच्याप्रमाणे की विश्वजीतजी पतंगराव कदम साहेबांच्या आणि कदम परिवारांचं नाव अतिशय चांगली रीतीने उंचा करतील आणि सर्वांसाठीच एक आनंदाची गोष्ट ठरेल. आज डीम्ड युनिव्हर्सिटीचे 30वे फाउंडेशन डे आहे, पण मी जे काही बघितला ना ऐकला तर हा डीम्ड युनिव्हर्सिटी नाही आहे, हा डायमंड युनिव्हर्सिटी आहे. आपण जे काही इथे केलं आहे साधारण लोकांसाठी, आपण शिक्षणामध्ये जे काही केलं आहे ते पुणा जिल्ह्यामध्ये किंवा विश्वमध्ये, आता आपल्या ब्रांचेस 300 ब्रांचेज आहे, पूर्ण देशामध्ये आपली ब्रांचेज आहे. तर हा कसा शक्य झाला? गावातून आलेला एक माणूस ज्यांचा कोणी नाही, ते स्वतः संसार उभा केला आपल्या मित्राने घेऊन, ते पुढे गेले, मोठे झाले, पण एकटा नाही, सर्वांनी बरोबर घेऊन. हा शिकवण त्याने विश्वजीतजीने पण दिली आहे, ते पण सर्वांनी बरोबर घेऊन एकत्र जात आहे. कदम परिवाराचे मी फार काही त्याने बघितलं आहे, उतार चढाव बघितला आहे, पण तरी पण ते आपली जगेवर ठाम राहिले, आपल्या सिद्धांतावर ठाम राहिले, म्हणून आज हे इथे आहे. आपण सर्वजण त्यांच्यासाठी इथे आलेले आहे.
विश्वजीतजी काँग्रेस पक्षाचे आहे, पण तुम्ही समजू शकता की सर्व पक्ष त्यांच्या बरोबर आहे. राष्ट्रवादी आहे, भाजपाचे आहे, निर्दलीय पक्ष कोणी असेल तर त्यांचे पण मार्गदर्शन तेच आहे. आणि आम्ही पण आमचे जे काही विभाग आहे मेडिकल एज्युकेशन किंवा स्किल ते तिथे मंत्रालयामध्ये सोडून इथे मैत्री मंडल, मैत्रीचा एक मंत्रालय म्हणून ते या कार्यक्रमामध्ये आलेलं आहे. मी विश्वजीतजीने एक फक्त रिक्वेस्ट करतो, कदम परिवारांना रिक्वेस्ट करतो, सर्व युनिव्हर्सिटीच्या लोकांना रिक्वेस्ट करतो की आपण इथं मोठा एज्युकेशनचा संसार उभा केला आहे. आपले जे काही आहे संपत्ती हा एज्युकेशनचे इथे कॉलेजेस किंवा साखर कारखाने नाही आहे. आपली संपत्ती आहे आपला साधापणा, आपली संपत्ती आपली प्रामाणिकता, आणि त्यापेक्षा जास्त संपत्ती कोणाची बरोबर जात नाही. हा संपत्ती आपल्याबरोबर ठेवा, पुढे जावा. आणि एक आपले मित्र म्हणून एक रिक्वेस्ट करतो की आपण इथे सर्व एज्युकेशन इन्स्टिट्यूट उभे केला आहे, एक स्किल युनिव्हर्सिटी पण उभी केला. स्किल युनिव्हर्सिटीसाठी तुम्ही आता काळाची गरज आहे. तुम्ही मी आपले भाऊने पण सांगितला, काकाने पण सांगितला की तुम्ही स्किल युनिव्हर्सिटीचं ॲप्लिकेशन करा, मी गवाही देतो. सरकारी कामामध्ये काय वेळ लागत की नाही लागत, आपला काम 3 महिन्याच्या आत होऊन जाईल आणि आपल्या हातामध्ये जे स्किल युनिव्हर्सिटी होईल ते सर्वात चांगली स्किल युनिव्हर्सिटी होईल. परत एकदा सर्वांना शुभेच्छा, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर.